राज्यातील लाखो महिलांसाठी एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. माझी Ladki Bahin योजनेशी संबंधित KYCची प्रक्रियेबाबत सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. अनेक भागातील प्रतिकूल परिस्थितीचा विचार करून लाभार्थ्यांना दिलासा मिळेल. अनिश्चित हवामान आणि विविध अडचणींमध्ये अडकलेल्या महिलांसाठी ही घोषणा म्हणजे एक मोठी खुशखबर ठरली आहे. नमस्कार, मी श्वेता टोंगे स्वागत करते Iblis न्यूजमध्ये. माझी Ladki Bahin योजनेअंतर्गत KYC करण्याची अंतिम तारीख 18 November 2025 निश्चित करण्यात आली होती. मात्र राज्यातील अनेक भागांमध्ये निर्माण झालेली पूर परिस्थिती आणि इतर अडचणी लक्षात घेऊन आता ही अंतिम तारीख वाढवून 31 डिसेंबर 2025 करण्यात आली आहे. राज्यातील महिला आणि बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी सोशल मीडियावरून ही माहिती दिली आहे. अनेक लाभार्थी महिलांना वेळेत केंद्रावर जाऊन KYC करण्यात आले नसल्याने समोर आले होते. त्यामुळे कोणत्याही पात्र लाभार्थी भगिनींचा योजनेतील लाभ हुकू नये या उद्देशाने हा निर्णय घेण्यात आल्याचे सांगितले जात आहे. ज्या महिलांचे पती किंवा वडील हयात नाहीत किंवा घटस्फोट झाला आहे, अशा लाभार्थी स्वतःचे KYC करणे आवश्यक आहे. तसेच पती किंवा वडिलांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोट प्रमाणपत्र किंवा न्यायालयीन आदेश यांची सत्यप्रत संबंधित जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे जमा करावी लागणार आहे. सरकारने दिलेल्या या मुदतीमुळे माझी Ladki Bahin योजनेचा लाभ सातत्याने आणि अखंडितपणे मिळावा यासाठी मोठा दिलासा लाभार्थी महिलांना मिळाला आहे. ज्या भगिनींनी अद्याप KYC प्रक्रिया पूर्ण केली नाही, त्यांनी 31 डिसेंबर 2025 पूर्वी ही प्रक्रिया नक्की पूर्ण करावी असा सल्ला प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी पाहत राहा Iblis news.